riteshdeshmukh, geneliadeshmukh आणि धीरज देशमुख यांनी मतदान केलंय. लातूरमध्ये शिवाजी काळगे विरुद्ध सुधाकर शृंगारे अशी सध्या लढत आहे आणि या पार्श्वभूमीवर सकाळच्या वेळेत देशमुख कुटुंब बाहेर पडलं आणि त्यांनी सहकुटुंब मतदान केंद्रावर हजेरी लावत आपला मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी अधिकाधिक लोकांनी मतदान करावं आणि प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन रितेशदेशमुख, geneliadeshmukh आणि संपूर्ण देशमुख कुटुंबानं केलं. लातूरमधली ही लढत, लातूरमध्ये आज सकाळीच देशमुख कुटुंबियांनी मतदानाचा हक्क बजावला.
मी माझ्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे, मतदान केलेलं आहे. त्यामुळं मतदारांना माझी अशी विनंती आहे, प्रार्थना आहे, आव्हान आहे की त्यांनी देखील मतदानाचा अधिकार बजावावा आणि भारताच्या या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवावा. देशातली ही लोकशाही जी जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे त्या लोकशाहीला बळकट करावं. मतदारांचं भवितव्य त्यांच्या मतदानात आहे ही माझी मान्यता आहे आणि मतदारांनी आपलं भवितव्य सुरक्षित राखण्यासाठी मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे अशी प्रार्थना आहे.
मैं मुंबई से लातूर आया वोट करने के लिए और सभी लोगों को बाहर आकर ज़रूर मतदान करना चाहिए. मैं सबसे यही उम्मीद करता हूं कि वो अपने घर से बाहर निकले और आज का दिन बहुत ही महत्वपूर्ण है और ज़रूर जाकर वोट करें.
छुट्टियां मनाने चले जाते हैं लोग, वोट नहीं करते हैं.
वो थोड़ा अनफॉर्चुनेट है, पर मुझे लगता है कि कुछ लोगों की तकलीफ़ें भी होती है, शायद उन वजह से वोट नहीं कर पाते, लेकिन मुझे लगता है कि उन तकलीफ़ों को दूर करके थोड़ी और मेहनत लेकर हमको वोट करना चाहिए.
नहीं, वोट करना ज़रूरी है. मुझे लगता है की आज इम्पॉर्टंट दिवस आहे, म्हणजे वोट करायला आमचं राईट आहे आणि it's important, we should go and vote. ये इम्पॉर्टंट दिन है और वोट करना इम्पॉर्टंट है, तो हर सिटीज़न जाके वोट करना ज़रूरी, मुझे लगता है कि ज़रूरी है.